श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज dudhi दुधीचं पातळ भाजी करून दाखवणार आहे. सुरुवात करूया आपण आता. मी हा dudhi धुवून घेतलेला आहे. ह्याची आपल्याला साल काढायची. साल काढून आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे. आता दुधीची सुकी भाजी किंवा पातळ भाजी नेहमी आपण करतो, पण मुलं आवडीने एवढी खात नाहीत हे dudhi, म्हणून आपण काय करायचं, डाळीमध्ये आपण शिजवून घ्यायची ह्याला, खूप म्हणजे सुंदर लागते आणि कळून पण येत नाही की हा आपला हे dudhi घातला आहे आपण यात. साल काढून घ्यायची पहिल्यांदा. Dudhi ब हे बनवण्यासाठी आपल्याला जी डाळ लागणार आहेत तुरीची, नुसती तुम्ही तुरीची पण घालू शकता आणि मी त्यात मिक्स करणार आहे मुगाची डाळ. तर ह्या दोन्ही डाळी मी वेगवेगळ्या अशा भिजत ठेवल्यात. मग आपण भिजवल्यामुळे काय होतं, लवकर शिजतात डाळी, वेळ पण आपला वाचतो. आता साल काढून झालेली आहे माझी. हा दुधीच्या बिया जर समजा अगदी कोवळ्या असेल तर तुम्ही त्या घेऊ शकता, नाहीतर मग तुम्ही ह्या असे काढून घ्यायचे, असे थोडे थोडे, बारीक नाही फोडी करायची आपल्याला, हे शिजवूनच घ्यायचं आहे आपल्याला. समजा एखाद्या वेळेस आपल्याला कुठून तरी गेलो आहे आपण बाहेर आणि समजा उशीर झाला आहे, तर मग आपण कुकरला सगळं हे टाकून द्यायचं बस, आणि एक फोडणी द्यायची आपल्याला. Dudhi हा खूप पौष्टिक आहे, खूप ह्याच्यामध्ये ह्यामध्ये फायबर पण आहे, त्यामुळं कधीतरी आपल्या खाण्यात यावा म्हणून असं मुलांना करून द्यायचं. नेहमी माझ्या अशा भाज्या सगळ्या अशा पारंपरिक असतात नेहमी, तुम्हाला मी बोललेलीच आहे, त्यामुळे जास्त मला ह्या भाज्या अशा खूप आवडतात करायला. आता ह्या मी कुकरमध्ये घालते सगळ्या फोडी, तुम्ही पाहू शकता कुकरमध्ये आम्ही फोडी घातल्यात. आता ह्या ज्या डाळी ज्या पहिला घालायच्या आहेत त्या मी हा धुवून आणि थोडा वेळ भिजत ठेवल्यात, भिजत ठेवलेले आहे, त्यामुळे ह्या पाण्यासकट मी घालते. ही मुगाची डाळ मी वन फोर्थ कप घेतली, जास्त नाही घेतली. ही तुरीची डाळ पण मी धुवून चांगल्या पाण्यात भिजत ठेवलेली अशी वन फोर्थ कप, म्हणजे दोन्ही समान घेतल्यात तरी चालतील तुम्ही, कारण काही काहींना तुरीची डाळ चालत नाही, म्हणून मी जरा मुगाची डाळ मिक्स केलेली आहे. आणि समजा जर तुम्हाला वाटलं कधी आपण तुरीची डाळ केली तर त्यात तुम्ही आमसूल आणि गूळ घालायचा थोडा, म्हणजे आपल्याला पित्ताचा किंवा कुठला त्रास होत नाही तुरीच्या डाळीचा. काही काहींना प्रॉब्लेम असतो ना, म्हणून सांगते. कांदा घालायचा आहे थोडासा, एक कांदा घातला आहे पण मी अर्धा घालते, एक कापून घेतलेला आणि त्यातला मी थोडा अर्धाच घातला आहे. आणि टोमॅटो पण उभा चिरून घ्यायचा आहे, तो घातला आहे अर्धा. थोडीशी हळद घालायची, थोडीशी मिरची पावडर घालायची, थोडीशी, आपल्याला फोडणीत पण टाकायची ना म्हणून. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, असं आपल्याला तेल घालायचं आहे. आता मी कुकर हा गॅसवर ठेवलेला आहे. ह्याला पहिल्यांदा आपल्याला उकळी यायला पाहिजे. ह्यामध्ये मीठ नाही घातलेलं मी, नंतर मी जेव्हा आपण फोडणी देणार तेव्हा घालणार आहे, तुम्ही घालू शकता. आणि नंतर उकळी आल्यानंतर झाकण लावायचं, म्हणजे का तर उकळी आल्यानंतर चा शिजायलासुद्धा वेळ लागत नाही, शिट्ट्या यायला वेळ लागत नाही, शिट्ट्या व्हायला. त्यामुळं मग कुकर न झाकण नंतर लावूया. आपल्या त्या <clears throat> उकळी आलेली आहे, आता आपण झाकण लावूया. जास्त गाळ करायचा नाही, तर दोन ते दोन शिट्ट्या केल्या तरी बस होतील, दोन किंवा तीन शिट्ट्या करायच्या. त्याच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहे. आता मी कुकर गाय थंड होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. आता पॅन मी गरम करत ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण लसूण थोडासा आपल्याला हे ठेचून घ्यायचा आहे. त्याच्या कुड्या मी घेतलेत, त्यात आपण जरा थोड्याशा ठेचून घेऊया. स्वाद छान येतो हा असं ठेचून घेतला ना आपण लसूण की खूप छान लागते. फोडणीला तुम्ही कुठल्याही फोडणीला देताना असं हे करून घ्यायचं, जरा ठेचून घ्यायचा किंवा ठेचून घ्यायचा, खूप छान लागते चव. फोडणीची तयारी पण सगळी झालेली आहे. तेल तापलेलं आहे, त्यात आपण पहिल्यांदा मोहरी घालूया. अर्धा चमचा जिरे घालायचे, तो आपण लसूण ठेचलेला आहे तो घालायचा. भरपूर सारा खूप म्हणजे कढीपत्ता घालायचा. धुवून ठेवलेला आहे मी हा. तेल उडू नये म्हणून आपण असं झाकण ठेवून द्यायचं एक थोडा वेळ. छान असं कढीपत्ता पण चांगला तेलात भाजून घ्यायचा. जिरे, मोहरी, लसूण चांगला भाजून घ्यायचा. कढीपत्ता चांगला तेलात तळला पाहिजे. आणि आता आपल्याला मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे हिंग घालायचा आहे. थोडासा हिंग घालायचा, थोडीशी हळद घालायची, मिरची पावडर घालायची आपल्याला. आपण काही तिखट त्यात घातलेलं नाही आहे जास्त, म्हणजे डाळ शिजताना पण जास्त तिखट घातलेलं नाही म्हणून आता मिरची पावडर, हे धनाजिरा पावडर, सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. कधी पण आपली मोहरी समजा वाटलं आपल्याला की मोहरी आपली मसाले हे सगळे जळत आहेत, थोडंसं पण पाणी घालायचं, थोडंसं पटकन, म्हणजे मसाले जळत नाहीत कधी. कुकर उघडलेला आहे मी, शिट्टी आधी हे करून घेतली आणि मग उघडलं आहे. छान आपलं शिजलेलं आहे आता. ही फक्त आपल्याला ही डाळ किंवा dudhi जे आपण शिजवलं आहे सगळं, ते फक्त जी फोडणी तयार केली ना त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची ह्याच्यामध्ये, कसुरी मेथी घालायची जराशी. आता यामध्ये आपल्याला जे पण डाळ शिजवली ती घालूया आपण. मीठ घालायचे. फोडी आहेत आपल्या दुधीच्या, जास्त गळलेले नाही आहे. डाळ आपली रेडी झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर मस्त एकदम छान लागते ही. तुम्ही भातावर खाऊ शकता, चपातीवर खाऊ शकता. चपातीचा कंटाळा आला असं नुसतं भात करायचं गरम गरम आणि ही दुधीचे dudhi म्हणजे जे डाळ घातलेले ते dudhi असं घ्यायचं, म्हणजे खूप छान लागते. त्यावरती तूप आणि भरपूर कोथिंबीर आणि थोडीशी एक तुपाची धार अशी, वास खूप छान चव लागते.